नमस्कार, जय हिंद. सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्या TikKar Marathi SSC and railway exam या यूट्यूब चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. तर कालच्या टॉपिकमध्ये आपण शिकलो होतो कवके, आदिजीव अँड कृमी, है ना. म्हणजे कवके आहे म्हणजे फंगस. मग फंगस काय आहे, फंगस पासून आपल्याला काय मिळतं, काय बेनिफिट आहे किंवा काय नुकसान आहे हे आपण काल शिकलो. त्याचबरोबर काही आदिजीवांबद्दल शिकलो, जसं आदिजीवांचे नाव, त्याच्यानंतर त्याच्याने होणारा आजार आणि तो आजार कोणाद्वारे पसरला जातो, म्हणजे तो ट्रान्समिट कोणाद्वारे होतो, त्याचा वेक्टर कोण आहे हे सुद्धा आपण घेतलं. तसंच आज आपण जाणून घेणार आहोत कृमींबद्दल. तर कृमींचं जे आपलं टॉपिक असणार आहे ते अगदी लहान आहे, छोटंसंच आहे, म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे आणि व्हिडिओच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करून घ्यायचं आहे. ठीक आहे, एकदा पुन्हा आपण सगळं परत बघूनच घेणार आहोत. पण कृमी जे आहेत, तर कृमीचा अर्थ काय होतो, वर्म. ठीक आहे, कृमी म्हणजे काय, वर्म. जसं आपल्या शरीरामध्ये ॲस्कॅरिस असतो, ॲस्कॅरिस नावाची जी कृमी आहे ती गोल कृमीच्या उदाहरणामध्ये ते कृमींचे विविध काय आहे प्रकार आहे, जसं गोल कृमी, जसं round worm, tap worm, hook worm असे वेगवेगळे प्रकार आहे आणि त्या प्रकारामध्ये त्या सर्व येतात. ठीक आहे, मग त्या वेगवेगळ्या प्रकाराच्या कृमींकडनं वेगवेगळे डिसीज होतात जे आपण इथे बघणार आहोत. म्हणून व्हिडिओला शेवटपर्यंत तर बघायचंच आहे. तर व्हिडिओच्या लिंकला सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचंय आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्या चॅनलला तुम्ही खूप सपोर्ट करत आहात, म्हणजे तुम्ही त्याच्यावरती येत आहात, त्याला चॅनलला सबस्क्राईब करत आहात, तर असेच नवीन नवीन व्हिडिओ म्हणून आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. तर असेच व्हिडिओ कायमस्वरूपी बघण्यासाठी आणि ह्याच्यातून तुमची स्वतःची हेल्प करून घेण्यासाठी TikKar Marathi SSC and railway exam चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. ओके, तर सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या लेक्चरला. काय कुठलं लेक्चर आहे आपलं, कवके आदिजीव कृमी. आठवतंय का कालच्या भागातलं? तर कालच्या भागात आपण कवके म्हणजे फंगस बद्दल बघितलं, बरोबर. तुम्ही जे मशरूम खातात बघा, ते सुद्धा एक प्रकारचं काय आहे, तर ते सुद्धा एक प्रकारचं कवक आहे, एक फंगी आहे. पण ती कशी आपल्याला मानवाला बेनिफिशियल आहे. जे काही नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी तर ते बेनिफिशियलच आहे, बरोबर. त्याच्यानंतर बघा आपण काय शिकलो होतो, कवक जे होतं त्याच्यावरती प्रश्न आता सीजीएलची जी एक्झाम तुमची झाली त्यावरती विचारला गेला बघा. तर पेनिसिलियम, तर पेनिसिलियम कवकांवरती ह्या वर्षी आता सीजीएलचे आपले एक्झाम चालू आहे, त्यामध्ये प्रश्न विचारला गेला होता की पेनिसिलियम पासून काय बनलं, पेनिसिलिन बनलं. पेनिसिलियम हे काय आहे, कवक आहे. काय आहे हे, कवक. जे मी कालच्याच लेक्चरमध्ये घेतलं होतं, क्वेश्चन आला आहे त्याच्यावरती की हे कवक आहे आणि ज्याच्यापासून अलेक्झांडर फ्लेमिंग, हा प्रश्न आलाय म्हणून मी रिपीट करते, अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी काय केलं, पेनिसिलिन ह्या औषधाचा काय केला होता, शोध लावला होता. आणि पेनिसिलिन कशासाठी यूज करतात, सो हे तुम्हाला विचारलं जाईल. पेनिसिलिन हे अँटी काय आहे, बायोटिक आहे, म्हणजे जे घटसर्प, न्यूमोनिया यासारखे जीवाणूजन्य जे काही रोग आहेत, ठीक आहे, मी काय बोलली, अँटी बॅक्टेरियल, बायोटिकने अँटी बॅक्टेरियल म्हणजे जीवाणूजन्य रोगांपासून आपल्याला उपचारासाठी पेनिसिलिनची खूप हेल्प होते. नंतर बघा काही आदिजीव बघितले होते, जसं की मलेरिया बघितला आपण, मलेरियाचे लक्षणं बघितले. नंतर डेंग्यू, चिकनगुनिया आणि त्याचा प्रसार कशामार्फत झाला, जसं मलेरिया असेल तर ॲनाफिलस डासाची मादी, जसं डेंग्यू असेल तर इडिस इजिप्ती डासाची मादी, आणि जर तुम्हाला चिकनगुनिया झालेला असेल तर क्युलेक्स या डासाची मादीपासून काय होतो, हा ट्रान्समिट होतो. हे शिकलं. स्लीपिंग सिकनेस, काला आजार हे सगळं बघितलं आहे. सो आता आपण जाणार आहोत काही महत्वाच्या कृमीजन्य आजारांवरती. ओके, कळत आहे? तर बघा कृमी सगळ्यात पहिला आला ॲस्कॅरिस. सगळ्यात खूप पहिलं काय आहे? ॲस्कॅरिस. आता हिचं नाव काय? ॲस्कॅरिस ल्युब्रिकॉइड्स. काय नाव आहे? ॲस्कॅरिस ल्युब्रिकॉइड्स हे काय आहे तिचं पूर्ण नाव आहे. आणि हिचा प्रसार कशामार्फत होतो? बघा आपण असं नाही म्हणू शकत की नाही नाही आमच्या इंटेस्टाईन मध्ये ती नसेल. आपण बघतोय का आपल्या इंटेस्टाईन मध्ये काय आहे? मनुष्य जितका बाहेरून सुंदर दिसत आहे पण प्रत्येक मनुष्य आतून सारखाच आहे. त्याचे बॉडी ऑर्गन, त्याचं स्ट्रक्चर, त्याचं फंक्शन. आता असं नाहीये की माझ्यामध्ये डायजेशन सिस्टीम वेगळी आहे आणि तुमच्यात वेगळी आहे, असं आहे का? नाही. किंवा माझी श्वसन संस्था वेगळी तुमची वेगळी, असं नसतं, सगळ्यांचं सेमच आहे. तर हे जे ॲस्कॅरिस सारखे जे काही घटक आहेत हे प्रत्येकाच्या इंटेस्टाईन मध्ये असतात. कारण आपण एकदम प्युअर पाणी पित आहोत किंवा प्युअर आपण अन्न खात आहोत असं होत नाही. सो हे प्रत्येकाच्या इंटेस्टाईन मध्ये असतात, पण त्याची लेवल असते, एका लेवल नंतरच ते आपल्याला काय करतात, इफेक्ट करायला सुरुवात करतात. मग हे कशाने पसरतात, तर हे आपण काय करू शकतो की आपल्या शरीरात ह्याचा प्रसार होऊ नये म्हणून. तर बघा ॲस्कॅरिस ल्युब्रिकॉइडचा प्रसार होऊ नये म्हणून दूषित अन्न व पाणी आपण पिणं आणि खाणं टाळावं, है ना. प्रसार काय सांगितलाय? दूषित अन्न व पाण्याने, हा आपल्या इंटेस्टाईन मध्ये राहतो. ओके, नंतर दुसरा आहे हत्ती पाय रोग. आता हत्ती पाय रोग तुम्हाला ऑब्व्हियस माहिती असेल की ज्यामध्ये मनुष्याचा जो पाय तो खूप जास्त सुजतो, खूप जास्त सुजल्यामुळेच त्याला हत्ती पाय रोग आपण म्हणतो. तर ह्याच्यामध्ये काय आहे? फिलारेसिस, ही पण काय आहे? एक कृमी आहे. पाण्यातील लसिका पेशींचा दाह. आता पायामध्ये ज्या लसिका पेशी असतात आपल्या, तर त्याचा एकदम असा दाह होतो, त्याला दुखतं, वेदना होतात आणि पाय एकदम सुजतो, है ना. आता ह्याची पण काय दिलेली आहे इथे? कृमी दिलेली आहे. आता बघा प्रसार कसा होतो? क्युलेक्स नावाच्या डासाच्या मादीने. क्युलेक्स नावाची कोण आहे? डासाची मादी आहे, जिच्याद्वारे आपल्याला काय होतो, अजून एक घटक, अजून एक आजार दिलेला आहे, चिकनगुनिया. चिकनगुनिया सुद्धा कोणाने होतो? क्युलेक्स डासाची जर मादी तुम्हाला चावली तर तुम्हाला चिकनगुनियाही होऊ शकतो आणि हत्तीपाय रोगही होऊ शकतो. सो हे लक्षात ठेवायचं आहे, स्वतःची काळजी करायची आहे. आता बघा म्युकर मायकोसिस. आता म्युकर मायकोसिस हे काय आहे, तर हे करोनाच्या नंतर तुम्हाला जर प्रश्न विचारला गेला, ठीक आहे, तर त्याचा आन्सर तुम्ही देऊ शकता की करोना नंतर ना एक अतिशय संक्रमक असा दुसराही आजार लगेचच आलेला होता, पण तो सगळीकडे नाही पसरला, बट काही काही ठिकाणी काही काही एरियांमध्ये हा आजार आलेला होता, ज्याला आपण काय म्हटलं होतं, काय म्हटलं, म्युकर मायकोसिस, म्हणजे काळे कवकांचा आजार होता. मग हे काळे कवक काय आहे? ब्लॅक फंगस. तर तुम्हाला जर तुम्ही थोडी माहिती घेतली तर तुम्हाला मिळणारच आहे. तर हे ब्लॅक फंगस जे आहे त्या ब्लॅक फंगसने काय केलं, प्रतिकार क्षमता कमी झाल्या व्यक्तीमध्ये याची लागण होत झाली. आता प्रतिकार क्षमता कधी कमी झाली आपली, जेव्हा आपल्याला कोविड झाला होता बघा. आपल्याला म्हणजे सगळ्यांनाच कोविड झालेला नव्हता, पण ज्यांना कोविड झाला त्यांची ऑलरेडी रोग प्रतिकार क्षमता कमी झालेली होती, कारण कोविडच्या विषाणूंशी लढत लढत आपले पण काही WBCs मरण पावतात तेव्हा, है ना, मग त्या पुन्हा तयार व्हायला वेळ लागतो. मग तोपर्यंत ही जी ब्लॅक फंगस आहे याचा आपल्याला आजार झाला होता. म्हणजे आपल्या एरियांमध्ये तुम्ही जर कुठे सर्च कराल तर तुम्हाला नक्की मिळेल ते. म्हणजे करोना नंतर अतिशय संक्रमक लगेचच कुठला आजार आला होता तर हा ब्लॅक फंगस होता. आणि हा जो आजार आहे हा एकदम जास्त स्प्रेड होत होता, कारण हा श्वसनाचा त्रास आहे. ही जी ब्लॅक फंगस आहे ही आपल्या श्वसन क्रियेतून जाते आतमध्ये आपल्या पोटापर्यंत. म्हणजे हा कुठला त्रास होता तर हा श्वसन प्रक्रियेचा त्रास होता. ठीक आहे. आता बघा, श्वसन मार्गाद्वारे, अन्नपदार्थांद्वारे किंवा जखमेद्वारे हे शरीरात प्रवेश करतात, पण सगळ्यात जास्त आहे श्वसन मार्गाद्वारे. श्वसन मार्गाद्वारे सगळ्यात जास्त ह्या काय झाल्या होत्या, लोकांमध्ये स्प्रेड झालेल्या होत्या. नंतर बघा काय दिलं, अँफोटेरिसिस दिलेला आहे बी, हे यावर सुरुवातीच्या काळात प्रभावी औषध आहे. कोणतं? अँफोटेरिसिन. ठीक आहे, बी हे काय आहे, याच्यावरचं प्रभावी औषध होतं. कोणावरचं प्रभावी औषध आहे? काळे कवकवरचं प्रभावी औषध आहे. बरोबर, समजलेलं आहे. तर कृमी जे आहेत तर तुम्हाला विचारले जातील. तर कृमी काय आहे, तर कृमींचे प्रकार असतात. कोणत्या कोणत्या कृमी असतात, तर बघा टॅपवर्म, जसं मी इथे लिहून ठेवते हा, टॅपवर्म, नंतर दिलेला आहे round worm, okay, tapeworm, round worm आणि हुकवर्म. तर ह्या काय आहे, विविध प्रकारच्या कृमी आहे. ॲस्कॅरिस हे कशामध्ये ते राऊंड वर्म मध्ये येते. ठीक आहे, तर हे काय होते तुमचं कृमीजन्य रोग होते जे तुम्हाला इथे दिसत आहे आणि याच्यावरती ही क्वेश्चन विचारले जातात. तर कालचा व्हिडिओ एकदा व्यवस्थित बघून घ्यायचा आहे. पुन्हा भेटूया आपण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ सोबत. आपला व्हिडिओ कसा होता, कसा वाटला, तुम्हाला याच्याने काय माहिती मिळाली हे देखील मला कमेंट करून सांगायचं आहे. तोपर्यंत bye bye, take care, wish you all the best, Jai Hind. घेऊन येऊया आपण पुन्हा एकदा असाच युजफुल सेशन. सगळ्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे आणि लिंकला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे. जय हिंद, धन्यवाद.